सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, श्लोक तेरावा आणि ओवी क्रमांक चारशे एक पासून आता सुरुवात करूयात. श्लोक गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधिः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. अर्थात मी पृथ्वीत प्रवेश करून बलाने स्वसामर्थ्याने सर्व प्राण्यांना धारण करतो. त्याचप्रमाणे मी रसरूप चंद्र होऊन सर्व औषधींना पोसतो. मी रिगलो असे भूतळी म्हणून समुद्र महाजळी हे पांसूची ढेंपुळी विरेचिना. मी पृथ्वीमध्ये शिरून तिला आधारभूत झालो आहे. म्हणूनच ही जरी रजकणाची बनलेली मोठी ढेप आहे तरी समुद्राच्या अपार पाण्यात असूनही विरघळून जात नाही. आणि भूतेही चराचरे हे धरितसे जिये अपारे तिये मीची धरी धरे रिगोनिया. आणि ही आपल्या पृष्ठभागावर अपरिमित चराचर भूते धारण करीते, ती भूतेही मीच तिच्यामध्ये शिरून धारण करीतो. गगनी मी पंडुसुता चंद्राचेनी मिसे अमृता भरला जालो चालता सरोवरू. हे पंडुसुता, मी आकाशात चंद्राच्या रूपाने जणू काय अमृताचे चालते सरोवरच झालो आहे. तेथुनी फांकती रश्मीकर ते पाट पेलुनी अपार सर्वौषधींचे आगर भरित असे मी. आणि तेथून चंद्राच्या किरणरूपी ओघाने सर्व वनस्पतींचे पोषण मीच करीतो. ऐसेनी सस्यादिकां सकळा करी धान्य जाती सुकाळा दे अन्नद्वारा जिव्हाळा भूतजाता. अशा प्रकारे सर्व धान्यादिकांचे पोषण करून व नाना प्रकारच्या सर्व धान्यांची समृद्धी करून अन्नद्वारा प्राणीमात्रांचे रक्षण मीच करीतो. आणि निपजविले अन्न तरी तैसे कैचे दीपन जेणे जिरुनी समाधान भोगिती जीव. आणि अन्न जरी उत्पन्न केले तरी प्राणीमात्रास ते असे कसे पचेल किंवा ज्याच्या योगाने जीवास समाधान होईल. श्लोक चौदावा. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम. अर्थात मी प्राण्यांच्या देहाचा आश्रय केलेला जाठर अग्नी होऊन प्राण व अपान यांनी युक्त होतो. चार प्रकारचे अन्न पचवितो. म्हणून प्राणीजातांच्या घटी करुनी कंदावरी आगीठी दीप्ती जठरीही किरीटी मीची झालो. म्हणून अर्जुना, प्राणीमात्रांच्या शरीरात नाभिकंदावर शेगडी पेटवून जठरामध्ये मीच प्रदीप्त झालो. प्राणापानाच्या जोडभाती फुंक फुंकोनिया अहोराती आटीतसे नेणो किती उदरा माझी. प्राण व अपान या वायूंच्या जोडभात्याच्या वाऱ्याने रात्रंदिवस तो जठराग्नी पेटून या उदरात किती अन्नाचा फन्ना करतो याचा पत्ता नाही. शुष्के अथवा स्निग्धे सुपक्वे का विदग्धे परी मीची गा चतुर्विधे अन्ने पची. कोरडे, स्निग्ध, शिजलेले व कच्चे अशा चतुर्विध अन्नाचे पचनही मीच करतो. एवं मीची आघवे जन जना निरविते मीची जीवन जीवनी मुख्य साधन वन्हीही मीची. अशा प्रकारे सर्व जग मी, जगाचा निर्वाह ज्यावर होतो ते धान्य मी व जीवनाचे मुख्य साधन जो जठराग्नी तोही मीच आहे. आता ऐसी याही वरी काई सांगो व्याप्ती ही नवाई एथ दुजे नाहीची घेई सर्वत्र मी गा. आता यापेक्षा माझ्या व्यापकपणाचे नवल तुला काय सांगू? तर तू हे पक्के लक्षात ठेव की या जगात द्वैत नाहीच, सर्वत्र मीच भरलेला आहे. ऐसी हन उखी विखी करीत आहासी मानसी की तरी परिसतेही निकी शंका फेडू. अशा प्रकारचे तर्कवितर्क जर तू आपल्या मनात करीत बसला असशील तर त्यांचेही चांगले निवारण करतो, ऐक. पै आघवा मीची असे येथ नाही कीर अनारिसे परी प्राणियांचिया उल्हासे बुद्धी ऐसा. हे पहा, सर्वत्र मी भरलेला आहे ही गोष्ट अगदी निर्विवाद आहे, परंतु प्राण्यांच्या बुद्धीसारखा मी त्यास भासतो. जैसे एकची आकाशध्वनी वाद्य विशेषी आनानी वाजावे पडे भिन्ने नादांतरी. ज्याप्रमाणे एकाच आकाशध्वनीचे निरनिराळ्या वाद्यांच्या अनुरोधाने निरनिराळे नाद ऐकू येतात.
कान लोकचेष्टी वेगळाला जो हा एकुची भानू उदैला तो आनानी परी गेला उपयोगासी. किंवा सूर्य एकच आहे, पण तो उगवल्यावर लोकांना व्यवहारात निरनिराळ्या प्रकारे उपयोगी पडतो. नाना बीजधर्मानुरूप झाडी उपजविले आप तैसे परिणमले स्वरूप माझे जीवा. अथवा पाणी एकच असून बीजाच्या निरनिराळ्या धर्माप्रमाणे झाडांमध्ये उत्पन्न होते, निरनिराळी झाडे उत्पन्न होतात. त्याप्रमाणे मी एकच असून निरनिराळ्या प्राण्यांचे ठिकाणी माझे स्वरूप परिणाम पावले आहे. अगा नेणा आणि चतुरा पुढा निळयांचा दुसरा नेणा सर्पत्वे झाला एरा सुखा लागी. अरे, एक अज्ञानी व एक चतुर अशा दोघा वाटसरूंच्या दृष्टीस दोन सरांचा नीलमण्यांचा एक हार पडला तेव्हा तो अज्ञानी होता तो सर्प असे वाटून भीती उत्पन्न झाली व दुसरा जो चतुर होता त्याला तो हार आहे असे वाटून सुख झाले. हे असो स्वातीचे उदक शुक्ती मोती व्याळी विख तैसा सज्ञानांसी मी सुख दुःख तो अज्ञानासी. हे असो, स्वाती नक्षत्राचे पाणी सारखेच असून ते शिंपल्यात पडले असता त्याची मोत्ये होतात व सर्पाच्या तोंडात पडले असता विष उत्पन्न होते. त्याप्रमाणे जे ज्ञानी आहेत त्यांना मजपासून सुख उत्पन्न होते व अज्ञानी आहेत त्यांना दुःख होते. श्लोक पंधरावा. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. अर्थात मी सर्वांच्या बुद्धीत उत्तम प्रकारे आत्मरूपाने प्रवेश केला आहे आणि मज आत्म्यापासून स्मरण, ज्ञान व त्यांची निवृत्ती होते. सर्व वेदांनी मीच जाणण्यास योग्य आहे. वेदांताच्या विषयांचा संप्रदाय करणारा व वेदार्थवेत्ता मीच आहे. एरवी सर्वांच्या हृदयदेशी मी अमुक आहे ऐसी जे बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी. एरवी सर्व प्राण्यांच्या हृदयात मी अमुक आहे अशी जी बुद्धी, ज्ञान रात्रंदिवस स्फुरण पावत असते तीही मीच आहे. परी संतांसवे वसता योगज्ञानी पैसता गुरुचरण उपासिता वैराग्येसी.
परंतु साधूंच्या समागमाने, ब्रह्मात्मैक्य ज्ञानाचे अभ्यासाने आणि वैराग्यासह वर्तमान गुरुचरणांच्या सेवेने. येणेंची सत्कर्मे अशेषही अज्ञान विरमे जयांचे अहं विश्रामे आत्मरूपी. म्हणजे ह्याच सदाचरणाने सर्व अज्ञान नाहीसे होऊन त्याचा मीपणा आत्मस्वरूपात लय पावतो. ते आपे आप देखोनी देखी मिया आत्मेनी सदा सुखी येथे मी वाचुनी अवलोकी आन हेतू असे. मग आत्मस्वरूपाकडे दृष्टी गेल्यावर मज आत्म्याच्या योगाने तो नेहमी सुखातच असतो अशी स्थिती होण्यास माझ्याशिवाय दुसरा कोणी कारणीभूत आहे काय? अगा सूर्योदयो जालिया सूर्ये सूर्यची पहावा धनंजया तेवी माते मिया जाणावया मीची हेतू. हे धनंजया, सूर्य उगवल्यावर सूर्याच्या तेजानेच सूर्य पाहावा लागतो, त्याप्रमाणे मला जाणण्यास मीच कारण आहे. ना शरीर पराते सेविता संसार गौरवची ऐकता देही जयांची अहंता बुडोनी ठेली. नाही तर व्यावहारिक लोकांची सेवा करून संसाराचा चांगुलपणा ऐकताना देहाच्या ठिकाणीच ज्यांची अहंबुद्धी गढून गेली आहे. ते स्वर्ग संसारालागी धावता कर्ममार्गी दुःखाच्या सेलभागी विभागी होती. ते स्वर्ग व संसार या सुखांच्या प्राप्तीकरिता कर्ममार्गाचे आचरण करीतात, त्यामुळे त्यांना दुःखाचा शेलका वाटा प्राप्त होतो. परी हेही होणे अर्जुना मजची स्तव तया अज्ञाना जैसा जागताची हेतू स्वप्ना निद्रेते होय. परंतु अर्जुना, ही ही स्थिती या अज्ञानी लोकास प्राप्त होण्याकरिता कारण मीच आहे. ज्याप्रमाणे जागा असणारा मनुष्यच स्वप्न व निद्रा या अवस्थांचे कारण असतो. पै अभ्रे दिवसू हरपला तोही दिवसेची जाणो आला तेवी मी नेणोणी विषयो देखिला मजची स्तव भूती. परंतु दिवसा ढगांनी आकाश व्यापिले म्हणजे उजेड कमी होतो, हेही दिवसाच्या उजेडानेच जसे समजते त्याप्रमाणे मला न जाणून प्राणी विषयांचे सेवन करीतात, हेही माझ्याच सत्तेने होते. एवं निद्रा का जागणिया प्रबोधुची हेतु धनंजया तेवी ज्ञाना अज्ञाना जीवाया. याप्रमाणे हे धनंजया, निद्रेला किंवा जागृतीला जसे मूळ ज्ञानच कारण आहे, त्याप्रमाणे या ज्ञानी व अज्ञानी अशा जीवांना मीच मूळ आहे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.